ऊस असतो, बोरे, ऊस, परत शेंगदाणे, हरभरे, वंब्या, की ज्या आपल्या आता येतात ना ह्याच्यामध्ये तेच येतो ह्या सीझनमध्ये.
या ठिकाणी सगळे जे आहे ते आता तुम्ही कोणकोणत्या एरियामध्ये जे आहे ते आपण जात आहेत? आता मला वाटतं तुम्ही वडसुबाई माता मंदिर किंवा आता भैरवनाथ मंदिर परिसरामध्ये आहे, तर या ठिकाणी तुम्ही सगळ्या महिला ग्रुपनी या सणाला दरवर्षी एकत्र येता का? महिलांचे या सणाचं विशेष महत्त्व काय वाटते? काय महत्त्व आहे या सणाचं?
या निमित्तानं सगळ्याजण एकत्र येतात, हळदी कुंकाचा कार्यक्रम होतो आणि सगळ्यांच्या भेटीगाठी होतात.
हा फक्त भेटीगाठीसाठी सण आहे की सौभाग्याचं लेणं म्हणून?
सौभाग्याचं.
काय मागता या सणाच्या पाठीमागं तुमच्या जे ते जीवनसाथी जे पती आहे त्यांच्यासाठी काय मागता तुम्ही देवाकडं?
दीर्घ आयुष्य.
जन्मजन्मी हाच पती मिळू दे, दीर्घ आयुष्य लाभू दे.
जन्मजन्म हा पती तर मला वाटतं वटपौर्णिमेच्या निमित्ताने मागत असतायत, परंतु दीर्घ आयुष्य मिळावा यासाठी हा सण आहे, नक्की ना? या सणाला काही गाणी, गप्पा वगैरे जे आहे त्या तुम्ही किंवा बाकीचे महिलांचे जे आहे ते नागपंचमीला असे काही प्रकार असतात का? नाही. या सणाला फक्त देवाला आणि
देवीला वंश आहे.
वाण वगैरे
वाणे द्यायचा एकमेकींना, हळदी कुंकाचा मान द्यायचा आणि देवीला पण हळदी कुंकाचा मान द्यायचा.
वर्षभर तिळासारखे गोड सगळ्याजणी राहाव्या या पद्धतीने हा सण उत्साहात साजरा करतात महिला.
तिळगुळ सध्या जो आहे तो बऱ्यापैकी बाजारात मिळतो, पण या ठिकाणी वाटीमध्ये जो तिळगुळ दिसतोय तो तुम्ही घरी बनवलेला आहे आणि याच्यामध्ये मला वाटतं घरी बनवलेला तिळगुळ जो आहे तो एक वेगळ्या पद्धतीचा आहे. तर तिळाचं महत्त्व माहिती आहे तुम्हाला का बरं तीळ जे ते वाटले जातात?
तीळ हा थंडीमध्ये उष्णतावर्धक असतो. तो खाल्ल्याने आपल्या अंगातली उष्णता कायम राहते, म्हणून तीळ आणि गुळ हे हिवाळ्यात खाल्ले जातात आणि संक्रांतीच्या निमित्ताने ते वाटले जातात.
लावीत होते कुंकू त्यात पडला मोती, तुकारामराव मिळाले पती म्हणून सौभाग्य मानू किती.
माळ्यात ते गेले नजर गेली खळ्यात, पोपटरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
ताई, तुम्हाला उखाणा घ्यायचा, घ्या.
अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, ऋषीरावांचं नाव घेते आरुची आई.
माझे शंकर, सासू माझी पार्वती, ननंद माझी सरस्वती, राजेंद्ररावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
कमळाच्या फुलांना हार लक्ष्मीचा, जयसिंगरावांचं नाव घेते सुवानींच्या मेळ्यात.
देवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, मनोजरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
ताटात हळदी कुंकाच्या राशी, रोहितरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
तुळजाभवानी माते वंदन करते तुला, राहुलरावांचे नाव घेते अखंड सौभाग्य.
मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, बनकरांची सून, सॉरी सॉरी, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, संतोषरावांचं नाव घेते बनकरांची सून.
तू माझी मायाळू, दीर माझा हौशी, गणेशरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
समोर काढते सुंदर रांगोळी, तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी, प्रमोदरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
पहिलाच सण असतो हा. सर्व लेडीजसाठी, सुवासिनींसाठी सर्वात महत्त्वाचा सण. वर्षभर त्यांना सुख समृद्धीने जावं. आणि हा जो मकर संक्रांतीचा पहिला सण येतो तो थंडीच्या दिवसांमध्ये येतो. मकर संक्रांतीनंतर दिवस वाढत जातो, उन्हाळा सुरू होतो आणि मकर संक्रांतीच्या ह्या पिरियडमध्ये जे धान्य येतं, गहू, ओंब्या, हे जे काय आहे, तर ह्या सुवासिनींसाठी त्यांच्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असतात. त्याच्यामुळं हे एक प्रकारे ते त्यांच्या खांद्यावरती, डोक्यावरती टाकून त्यांना एक उत्तेजित केलं जातं की तुम्ही वर्षभर ह्याच प्रकारे हे जसे वाढत जातं त्याप्रमाणे वाढत जा म्हणून असं.
गाडेकर मॅडम, तुम्ही तर वकील आहात आणि वकील म्हटलं तर अगदी कोर्टामध्ये चालणारे खटले, दावे, प्रतिदावे हे सगळं करता, पण महिला म्हणून तुम्ही अगदी वकिली करताय, तर महिलांना, इतर महिलांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल किंवा तुम्ही एक शिक्षण घेऊन काय संदेश आहे?
माझं इथे जमलेल्या सर्व महिलांना एवढंच सांगू इच्छिता, आज जशा तुम्ही एकत्रित झाल्या आहेत, प्रत्येकीला सौभाग्याचं लेणं देताय, असंच वर्षभर राहा, इथून पुढे असेच राहा.
यापुढं तुम्हाला एक सांगा का या मुलं जी आहेत ती त्याच पद्धतीनं घडली पाहिजे, याच्यावर काय सांगाल तुम्ही त्यांना?
आज ही छोटी छोटी मुलं सगळ्यांनी बरोबर आणली, त्यांना पण ह्या रूढी परंपरा कळायला पाहिजे. तुम्ही हे सगळं त्यांना सांगितलं पाहिजे, हे हा प्रकार काय आहे, इथून पुढे हे काय आहे लोकांना कळणार नाही. ह्या रूढी परंपरा आपल्या संपुष्टात येत आहे.
निळ्या निळ्या आकाशात चंद्राच्या राशी, सीतारामरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
संक्रांतीनिमित्त या ठिकाणी खूप महिला ज्या आहेत त्या दिसत आहेत आणि त्या सगळ्या राजुरी परिसरातल्या आहेत. या ठिकाणी अगदी तुम्ही जे आहे त्या या ठिकाणी उभे आहेत, ताट वगैरे घेऊन येत, काय सांगाल मकर संक्रांती सणाबद्दल?
मकर संक्रांत हा सण हिंदू धर्माचा एक महत्त्वाचा सण आहे. या सणामध्ये दरवर्षी म्हणजे 14-15 तारखेला हा सण आवर्जून केला जातो. महिलांचा तर खूप म्हणजे आनंदाचा क्षण असं म्हणावं लागेल, कारण महिला या क्षणी खूप व्यवस्थित आवरणं वगैरे सगळ्या गोष्टीमध्ये भाग घेऊन त्यांचा आनंद व्यक्त करतात. ह्यामध्ये जसं तिळगुळ कसा गोड असतो तसे सर्व महिला गोड नाही का एकमेकीला सणाचं वाण वगैरे देऊन सगळ्या गोष्टी हे करून ते आनंद व्यक्त करत असतात.
या ठिकाणी आता तुम्ही सगळ्या महिला आहेत, वाणामध्ये काय काय असते साधारणतः, कोणकोणते जे आहे, वाणामध्ये घेत आहेत?
बोर, गाजर, ऊस, हरभरा, शेंगदाणे, तीळ वंशामध्ये असते.
आणि सुगडा हा काय प्रकार आहे? सुगड्यामध्ये काय?